उमेदवार लढवणार आहे. नागपूर जिल्ह्यातील 12ही सीटा, 6 ग्रामीणच्या आणि 6 शहरातल्या, ह्या पूर्ण ताकदीने लढण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक अजून बातमी देतो की आज आम्ही काटोल विधानसभा क्षेत्राचे विधानसभा या क्षेत्राचे उमेदवार ऋषभ वानखेडे म्हणून आज आम्ही हे जाहीर करत आहे. त्याचबरोबर ही विधानसभा आम आदमी पार्टी शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळावा याकरिता लढवत आहे, युवकांना रोजगार मिळावा याकरिता आम आदमी पार्टी जी काही तडजोड होईल ती तडजोड करेल. लोकांपर्यंत, युवकांपर्यंत त्यांच्या रोजगारासाठी आम आदमी पार्टी ही सक्षमपणे त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे.